शिरपूर फर्स्टच्या वतीने शिरपूर सोनगीर आणि अधिकृत वसुलीविरोधात संघर्ष सुरू आहे शिरपूर नगरपालिकेच्या हद्दीपासून चार किलोमीटरच्या अंतरावर असलेले शिरपूर टोल शिरपूरच्या स्थायिक वाहनधारकांसाठी आधार कार्ड दाखवून टोल माफ करा व शिरपूर सोनगीर या टोलमधील अंतर केवळ बत्तीस किलोमीटर आहे जर दोन टोलमधील अंतर हे किमान साठ किलोमीटर पाहिजे तर शिरपूर व सोनगीर टोलमधील अंतर हे फक्त बत्तीस किलोमीटर कसे शिरपूर ते धुळे या पन्नास किलोमीटर अंतरासाठी वाहनधारकांना एकूण जाण्यासाठी दोनशे पाच रुपये टोल भरावा लागतो ही वाहनधारकांची आर्थिक पिळवणूक आहे शिरपूर सारख्या ग्रामीण भागातून येणारा वाहनधारक या वसुलीच्या सातत्याने बळी पडत आहे असे शिरपूर फर्स्टने आपल्या निवेदनात म्हटले आहे शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी धुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण मित्रांनो नमस्कार आज शिरपूर फर्स्टच्या माध्यमातून आम्ही धुळे येथे येण्याच्या ऑफिसला शिरपूर फटच्या काही मागण्यांना घेऊन निवेदन द्यायला आलो होतो की शिरपूरच्या शिरपूर टोल वरती शिरपूरच्या स्थानिक वाहनधारकांकरता काहीतरी ओळखपत्र दाखवून शिरपूर टोल हा माफ केला पाहिजे आणि शिरपूर ते सोनगीर या टोलचं अंतर ते चौतीस किलोमीटर आहे तर हा सोनगीरचा टोल एन एच नियमांमध्ये कसा बसतो हा अनधिकृत आहे हा बंद झाला पाहिजे अशा विनंत्या घेऊन आम्ही आज माननीय या धुळे एन डायरेक्टरांना निवेदन केलेलं आहे पण आज आम्हाला शिरपूर वरून धुळ्याला येण्यासाठी एक साईडहून दोनशे पाच रुपये टोल मोजावा लागला हे टोल प्रशासन पन्नास किलोमीटर साठी आमच्याकडून दोनशे दहा रुपये घेतलं आमच्या अंगावरचे कपडे सुद्धा आता या टोल प्रशासनाने घेतलेले आज आम्ही या ठिकाणी यांना निवेदन देऊन आमची भूमिका स्पष्ट केली की आम्हाला या टोलवरती टोल माफ करा आणि हा अनधिकृत टोल जो सोनगीरचा आहे तो बंद करा यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळाले की तुम्ही जाऊन येण्याचे आहे नितीन गडकरींना भेटला तर त्यासाठी नितीन गडकरींपर्यंत पोचायला आमच्याकडे पैसे नाही धुळ्याला येण्यासाठी जर आम्हाला इतका टोल मोजावा लागतो तर नितीन गडकरींपर्यंत जाण्यासाठी आम्हाला किती टोल मोजावा लागेल म्हणून नितीन गडकरी साहेबांना मी विनंती करतो साहेब आता आमच्या अंगावरचे कपडे देखील टोल प्रशासनाने काढलेले आहे तुम्ही आम्हाला आमचा खर्च द्यावा आम्ही तुम्हाला आमचा फोन पे नंबर पोस्टाने पाठवतो तुम्ही आम्हाला आमच्या जेवढे सहकारी तुम्हाला भेटीसाठी येतील तेवढ्यांचा तुम्ही खर्च पाठवा